छत्रपती शिवरायांनी राजभाषा कोष तयार करून मराठीचा सन्मान आणि आग्रह धरण्याचा संस्कार आपल्यावर केला, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी सांगितलं. दिल्लीतल्या ज्या तालकटोरा मैदानावर हे संमेलन होत आहे तिथंच 1737 मध्ये मराठ्यांची छावणी होती असं सांगत आज मराठी माणूस विचारांनी दिल्ली जिंकणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की ज्या तालकटोरा स्टेडियममध्ये आपला सगळा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, त्याच ठिकाणी 1737 साली राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांच्यासोबत थोरल्या बाजीरावांनी आपली मराठ्यांची छावणी लावली होती आणि त्यानंतर आपण दिल्ली जिंकली होती. त्यामुळे आता आमचा मराठी माणूस आपल्या विचाराने पुन्हा या संमेलनातनं दिल्ली जिंकणार आहे, हे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय.
जो